गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा बरी, लोभ वाढवा वाढवा. गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच then सोडा मनातली आढी.
आता चालली आहे रांगोळी तयारी. आता नाश्ता करून घेतला आहे आणि आता आम्ही गुढी उभारणार आहोत. माझे मिस्टर नाही आहेत घरी, काही कारणामुळे ते बाहेर आहेत, त्याच्यामुळे आता मी माझी मुलं आम्ही गुढी उभारणार आहोत. तर अशी सगळी तयारी केलेली आहे आम्ही, बघू शकता. मस्तपैकी आता गुढीला मी मस्त गंध लावून दिलेला आहे, म्हणजे आपल्या बांबूला. तर चला आता आपण गुढी उभारायची तयारी करूया. आणि ही न्यू- नवीन साडी आहे जी मी गुढीवरती उभारणार आहे. आता ही साडी मस्तपैकी काठपदराची घेतलेली आहे मी. तुमच्याकडे जी नवीन साडी असेल तुम्ही त-, तशी साडी किंवा तुमच्याकडे जे नवीन कपडा असेल, ब्लाऊज पीसही लोक लावतात, पण शक्यतो आपण साडी लावतो. नसेल तर आपण नवीन ब्लाऊज पीसचाही उपयोग करू शकतो, असं काही नाही आहे. मनाने केलेल्या गोष्टी सगळ्या लागू पडतात. हे अशा प्रकारे बघा गुढीची तयारी चालू आहे. असं बांधून घेतलंय बघा पूर्णपणे. आता आपण त्याला लावणार आहोत तांब्या. तर असा गंध लावायचा आहे बांबूला. त्यानंतर मग लिंबाचा पाला, आंब्याचा पाला, आपली जी, अ, आपले हार असतात ते, परत, अ, ह्याला काय म्हणतात मला माहीत नाही, <laughs> गोडी काहीतरी बोलतात त्याला, आणि, अ, साडी लावायची तांब्याला. अंशू तांब्यावरती एक स्वस्तिक काढायचं आणि, अ, सात बोटं मोडायचे आपले.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी.
झालं? चला आता आपण उभारूया. आणि त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला पाट.
गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा बरी, लोभ वाढवा वाढवा. गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच then सोडा मनातली आढी.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा बरी, लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मनापासून. तर तुमच्या इथे पण गुढी उभारली आहे की नाही? तर आमच्या इथं अशी प्रकारे आम्ही गुढी उभारलेली आहे. आता सगळं पहिलं स उठल्या उठल्या सगळ्यात पहिलं काम गुढी उभारणं, बरोबर की नाही? आता त्याच्या पुढे सगळी कामं सुरू आहेत. तर आजचा जेवणाचा बेत आहे मस्तपैकी. सगळ्यांना तर माहितीच आहे, आपल्या काय गुढीपाडव्याच्या निमित्त, नवीन वर्षाच्या निमित्त आपण गोड बनवत असतो. तर आता झालेली आहे कामांना सुरुवात. हे असा खूप पसारा पडला आहे, गुढी उभारताना भरपूर काय काय आपल्याला लागतं, त्याच्यामुळे थोडा पसारा झालेला आहे. आता तुम्ही माझ्या बाहेरचं वातावरण बघू शकता. ही रांगोळी काढली आहे माझ्या मुलीने आणि हे आम्ही असं घरीच बनवलेलं आहे, हार वगैरे सगळं. चिमो, ए चिमो, तुला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. चिमूचं चाललंय पुढं पुढं, <laughs> बोलता बोलता दरवाजाच लागला पटकन, हवा आहे ना त्याच्यामुळे. आणि मग दरवाजा लागला, घरी मुलं आहेत, त्याच्या कानामध्ये होता कॉड, त्यामुळे त्याला ऐकायलाच गेलं नाही. मग शेवटी फोन लावला, फोन लावून त्याला दरवाजा उघडून घेतला बघा. तर चला आता जेवणाची तयारी करायची आहे. मुलं पण माझ्या मदतीला आहेत. हजबंड माझे आज घरी नाही आहेत, तर माझ्या मुलांनीच गुढीचं आणि मी काम केलेलं आहे, कारण सासू माझ्या ॲडमिट आहेत दवाखान्यात, सो ते तिकडे आहेत, त्याच्यामुळे साध्या पद्धतीने आम्ही गुढी करणार आहोत यावेळी. तर चला आता खूप कामं आहेत आणि सगळ्यांना परत एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मला दाखव, हे पण दाखव,
तर आता पनीरची भाजी बनवण्याचा बेत चालू आहे. तर कांदा टमाटा फ्राय करून घेतलेला आहे आणि भात लावला आहे एका बाजूला आणि दुसरीकडे चपात्या पण माझ्या झालेल्या आहेत.
हे पण दाखव, पण दाखव,
मी आज फुलके बनवलेले आहेत, काहीतरी वेगळं स्पेशल.
मला दाखव.
पुऱ्या आम्ही बनवत नाही जास्त, कारण माझ्या मुलांना नाही आवडत जास्त.
कट कर, कट नको करू, हे कर.
सो जे आवडतं ते आम्ही बनवत आहोत. तर आता पनीरच्या भाजीसाठी कांदा टमाट्याची पेस्ट बनवून घेतली आहे. नंतर आपला हा गरम मसाला टाकलेला आहे.
पनीरच्या भाजीसाठी जरा कांदा टमाटा आपण थोडासा तेलात फ्राय करून घेतला आणि मग नंतर त्याची पेस्ट करून कढईत टाकली तर खूप छान असं तेलामध्ये असा मसाला वगैरे सगळं टाकून ती ग्रेव्ही खूप छान बनते बघा, तुम्ही करून बघा. आणि त्यानंतर टाकले आहेत मी हे पनीर. आणि मी पनीर कधीही तेलामध्ये असे तेलामध्ये परतून घेत नाही, मी डायरेक्ट पनीर टाकते, कारण मला तो जो सॉफ्टनेसपणा असतो मला हवा असतो. तर ही आमची भाजी रेडी आहे आणि आता मी दाखवलेला आहे प्रसाद. सो थोडंसं लेट झालं पण सगळं आम्ही साध्या पद्धतीने केलेलं आहे आणि मला ते खूप आवडलं, माझ्या मुलांनाही खूप आवडलं. तर देवाला असं गोड म्हणून श्रीखंड होतं, पनीरची भाजी होती, फुलके होते आणि भात होता. सो आता आम्ही अशाच पद्धतीने बनव साजरा केलेला आहे गुढीपाडवा. सो सग
happy Gudi Padva.